गाजरचा सीझन आहे तर मस्त असा गाजरचा हलवा व्हायलाच पाहिजे. तर आजचा गाजरचा हलवा बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, चवीला देखील एकदम छान असा होतो. यासाठी कुठलाही खवा वगैरे काही वापरायची गरज नाही. घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्येच आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथं अर्धा किलो गाजर मी सगळ्यात आधी स्वच्छ धुवून त्यानंतर त्याची साल काढून असेही किसून घेतलेले आहेत. तर हे गोड जे गाजर आहेत ना ते घेतलेले आहे, दोन कलरचे येतात, तर जो डार्क कलरचे गाजर आहेत ना ते घ्यायचे आहेत. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून घेतलेलं आहे आणि सगळ्यात आधी हे किसलेलं गाजर जे आहे ना ते आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम टू लो ठेवायची आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. साधारणतः एक 6 ते 7 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून गाजर सगळीकडनं असं हे परतलं जाईल. जसं जसं गाजर हे परतलं जाईल त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे आणि मऊपणा आलेला आहे. तर असं तुपावर परतून घेतल्यामुळे काय होतं, गाजर जे आहे ना चवीला खूप छान लागतं आणि डायरेक्ट जर आपण लगेच दूध वगैरे टाकलं तर खाताना पानचट चव येते किंवा टसटच असं लागतं. त्याच्यामुळे पूर्ण गाजर मऊ होतपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साधारणतः 6 ते 7 मिनिट झालेले आहे. त्यानंतर गाजर किसल्याच्या नंतर जर एक वाटी असेल तर एक वाटी मी इथं मलाईचं दूध वापरलेलं आहे. मलाईचं दूध नसेल तर साधं दूध देखील तुम्ही वापरू शकता. त्यासाठी दुधाची क्वांटिटी जी आहे ना ती जास्त घ्यायची आहे. आता इथे कंटिन्यू आपल्याला असं हे मिक्स करत राहायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आहे आणि त्याच्यावर चांगलं असं हे शिजवून घ्यायचं आहे. आधी आपण तुपावर परतलं होतं त्याच्यामुळे गाजर एकदम मऊ झालं होतं आणि त्यानंतर आपल्याला हे दूध टाकून चांगलं हे पूर्ण आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये असं हे मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून खाली लागणार नाही. पुन्हा हे 6 ते 7 मिनिट साधारणतः लागलेले आहेत पूर्ण दूध आटण्यासाठी. तर बऱ्यापैकी इथे दूध आटत आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. तर साखरेचं जे प्रमाण आहे ना आपल्याला किती गोड हवं आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. अर्धा किलो गाजर होते तर त्याच्यापेक्षा निम्म्यापेक्षाही कमी साखर मी इथं वापरलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी इथं फक्त मलाईचं दूध वापरून हे हलवा बनवत आहेत. त्याऐवजी तुम्ही फक्त दूध वापरू शकता, खवा वापरायचा असेल तर खवाही वापरू शकता किंवा मिल्क पावडरचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता ही टाकलेली साखर सगळी आपण मिक्स करून घेऊया. साखर पुन्हा व्यवस्थित वितळली की पूर्णपणे याला पाणी सुटलेलं दिसेल. तर साखर टाकल्याच्या नंतर आता हे आपल्याला कंटिन्यू मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता आहे. साखर टाकल्याच्या नंतर साखर जेव्हा आटत येते ना तेव्हा मस्त असा कलर इथे यायला लागलेला आहे. आता इथे चवीसाठी टाकणार आहे एक 3 ते 4 वेलच्या मी अशा कुटून टाकलेल्या आहेत, तुम्ही पावडर करून देखील टाकू शकता.
आणि त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रूट. आपल्या आवडीचे किंवा घरामध्ये जे उपलब्ध असतील ते कुठलेही ड्रायफ्रूट असे बारीक तुकडे करून टाकायचे आहेत. सगळं एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे बऱ्यापैकी पाणी जे आहे ना सगळं आटत आलेलं आहे. जास्त जरी पाणी राहिलं ना तरी चव जी आहे ना हलव्याची पानचट अशी लागते, त्याच्यामुळे चांगलं पाणी देखील यातलं जे काही साखरेचं आहे ते आटायला हवं. आता हा गाजर हलवा आपला जवळपास तयार झालेला आहे. तर याची क्वांटिटी पाहू शकताय, सुरुवातीची क्वांटिटी, त्यानंतरची क्वांटिटी आणि आत्ताची क्वांटिटी. जसं जसं गाजर हलवा तयार होत जातो त्याची क्वांटिटी जी आहे ना ती पहिल्यापेक्षा कमी अशी दिसायला लागते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा आपण असा हा गोळा करून घेतो ना तर अजिबात बाहेर पाणी वगैरे असं सुटलेलं दिसत नाही, एकदम सुटसुटीत असा दिसत आहे. तर हा गाजर हलवा जो आहे ना म्हणजे आपला तयार झालेला आहे. गोळा केल्याच्या नंतर बऱ्याचदा काय होतं, पाणी सुटलेलं दिसतं, तर तसं सुटता कामा नये. एक ड्रायनेस आता याच्यामध्ये आलेला आहे. थंड झाल्याच्या नंतर अजून हा सुक्का होईल, त्याच्यामुळे हा एकदम परफेक्ट आपला झालेला आहे. तर इथं पाहू शकता. आता सगळ्यात शेवटी काय करायचं आहे, तर पुन्हा एकदा आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे, त्यामुळे चव जी आहे ना अजून छान अशी लागेल. तर पूर्ण दूध वगैरे सगळं आटलेलं आहे, एक छान असा थिकनेस ह्या हलव्याला आलेला आहे. तर असं हे मस्त असं रवाळ टेक्स्चर हलव्याला आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला मिल्क पावडर खवा टाकूही शकता, नाही टाकलं तर या पद्धतीने बनवलेला हलवा देखील चवीला खूप छान होतो. तर घरी करून पहा. सध्या सीझन आहे गाजरांचा, तर मस्त असे गाजर आणून या पद्धतीने हलवा करून पहा, सगळ्यांना नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, कमेंट, शेअर करा. आणि अशा सोप्यात सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Kiti Kitchen Marathi रेसिपीजला न विसरता सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.